ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
बारा सेकंदात होत्याचं नव्हतं झालं. दोनशे बेचाळीस प्रवासी घेऊन उड्डाण करणारं एअर इंडियाचं A I one seventy one हे विमान कोसळलं आणि सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर झाला. रहिवासी परिसरात प्रवासी विमान कोसळलं आणि ते थेट पडलं बीजे मेडिकल कॉलेजच्या कॅन्टीनवरती. तिथं जेवत असतानाच हे विमान कोसळल्यानं अनेक डॉक्टरांचा देखील जीव गेला आणि आपलं भवितव्य सुरू करणाऱ्यांचा देखील जीव गेला. एकूणच यात महत्त्वाची अशी बातमी समजते की गुजरातचे मुख्यमंत्री जे आहेत विजय रुपानी हे देखील अहमदाबादहून लंडनला निघाले होते. विजय रुपानी गुजरातचे माजी मुख्यमंत्री होते, त्यांचा देखील मृत्यू ह्यात झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणि त्यांची जी पत्नी आहे ती लंडनला होती, ती लंडनहून अहमदाबादकडे प्रवास करण्यासाठी येत आहे आणि त्यांचा मुलगा जो आहे विजय रुपानी यांचा मुलगा अमेरिकेहून निघालेला आहे, तर पत्नी लंडनहून निघालेली आहे. एकूण विमानात मोठा बिघाड झाला, टेक ऑफ किंवा लँडिंग शक्य नसेल, इंजिन निकामी होणे, विमानात आग लागली, हवेत टक्कर होण्याचा धोका किंवा हायजॅकसारखी स्थिती असेल तर मेडे असा कॉल केला जातो आणि मेडे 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 असा हा पायलट तीनदा बोलला होता. एकूणच अहमदाबाद लंडन गॅटविक हा मोठा असा दुर्घटना झाली आहे, स्फोट झालेला आहे आणि नुसते दोनशे बेचाळीस प्रवासी नाही तर मेडिकल कॉलेजमध्ये असणारे देखील अनेक प्रवासी, अनेक मेडिकल कॉलेजमध्ये असणारे देखील अनेक विद्यार्थी असतील किंवा डॉक्टरांवरती काळानं घाला घातलेला आहे, त्यांची नावेही आपल्याला लवकरच समजतील.